नमस्कार. आज माघ कृष्ण नवमी, शके एकोणीसशे अडोतीस, श्री रामदास नवमी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. शिवसेना आता आनंद दिघेंची नाही तर स्वार्थी लोकांची, मुख्यमंत्री. उद्याच्या मतदानाची तयारी पूर्ण आणि मतदारांना मतदार यादीतील नावं शोधण्यासाठी महापालिकेचं सर्च इंजिन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. असा बोध देणाऱ्या समर्थ रामदास स्वामींचं आज दास नवमी निमित्त हे स्मरण. त्रिकालबाधित सत्य आणि उपदेशामधून मनाच्या श्लोकांद्वारे समर्थ रामदासांनी समाजाला बोध दिला. साडेतीनशे वर्षानंतर आजही दासबोध किंवा मनाच्या श्लोकातून त्यांनी केलेलं चिंतन आणि उपदेश उपयोगी पडत आहे. व्रतवैकल्य करण्यापेक्षा आपल्या मनावर नियंत्रण आणल्यास सर्व सुख आपल्या पायाशी लोळण घेतात, हे समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकातून उत्कृष्टपणे मनावर बिंबवलं आहे. ठाणे महापालिका कोणाच्या ताब्यात द्यायची याचा निर्णय ठाण्यातील सुमारे सव्वा बारा लाख मतदार उद्या घेणार आहेत. ठाणे महापालिकेवर गेली पंचवीस वर्ष शिवसेना भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. यंदा मात्र शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती तुटली असून शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबरच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे चार पक्ष महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी सध्या जीवाचं रान करत आहेत. मात्र असं असलं तरी बहुधा ठाण्यात गेली पंचवीस वर्ष एकत्र सत्ता भोगणाऱ्या शिवसेना भारतीय जनता पक्षामध्येच खरी लढत होईल असं दिसत आहे.
ठाण्यामध्ये बारा लाख एकोणतीस हजार दोनशे सहासष्ट मतदार असून यामध्ये सहा लाख सदुसष्ट हजार आठशे अडुसष्ट पुरुष तर पाच लाख एकसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी महिला मतदार असून पंधरा इतर मतदार आहेत. ठाणे महापालिकेसाठी एक हजार सातशे चार मतदान केंद्रात मतदान होणार आहे. महापालिका निवडणुकीमध्ये सर्वात जास्त म्हणजे एकशे वीस उमेदवार भारतीय जनता पक्षाचे असून शिवसेनेचे एकशे एकोणीस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नव्याण्णव, राष्ट्रवादी काँग्रेस पंच्याऐंशी तर काँग्रेसचे त्रेपन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बहुजन समाज पार्टीनं सतरा, एम I एमनं एकवीस, धर्मराज्य पक्षाने सात, बहुजन विकास आघाडीनं एकवीस, भारतीय शेतकरी कामगार पक्षानं सात, राष्ट्रीय समाज पक्षानं पाच तर भारिप बहुजन महासंघाचे नऊ उमेदवार निवडणूक लढवत आहेत. ठाणे महापालिकेच्या उद्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे महापालिकेची यंत्रणा सज्ज झाली असून मतदारांनी निर्भयपणे मतदान करण्याचं आवाहन पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी केलं आहे. या निवडणुकीसाठी एकूण एकशे एक हजार सातशे चार मतदान केंद्रांवर मतदान होणार असून मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतदानासाठी एकूण पाच हजार दोनशे एकोणसाठ इलेक्ट्रॉनिक मशीन्स ठेवण्यात आली आहेत. मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत असून नागरिकांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजवावा. दरम्यान आज निवडणुकीसाठी तैनात करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानासाठी आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. ठाणे आणि उल्हासनगर महापालिकेमध्ये होणाऱ्या या निवडणुकीत मतदानासाठी सुट्टी न दिल्यास दंडाची कारवाई करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. ठाणे आणि उल्हासनगर पालिकेसाठी उद्या मतदान होत असून शासनानं भरपगारी सुट्टी जाहीर केली आहे. आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृह, अन्नगृह, व्यापार, औद्योगिक उपक्रमातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी शासनानं सुट्टी जाहीर केली आहे. ज्या आस्थापना अशी सुट्टी देणार नाहीत त्यांच्यावर नियमाप्रमाणे दंडाची कारवाई केली जाईल असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. स्वराज्याला सुराज्याकडे नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. राजांच्या मुद्रेपेक्षा त्यांचा लौकिक वाढला पाहिजे हे शिवरायांनी सांगितलं होतं, पण तसं होताना दिसून येत नाही अशी खंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केली. महापालिका निवडणुकीचा प्रचार संपण्यापूर्वी ठाण्यातील पाचपाखाडी परिसरात आयोजित बूथ प्रमुखांच्या मेळाव्यासाठी फडणवीस आले होते. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद पहिल्यांदाच ठाण्यानं दाखवली आहे.
ठाण्यातील सेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या मागे भारतीय जनता पक्ष उभा राहिला, परंतु आजची सेना आनंद दिघेंची राहिली नाही, ती स्वार्थी लोकांची सेना आहे. एकेका घरात त्यांच्या नातेवाईकांना तिकीटं दिली आहेत. यावेळी सेनेच्या बाबतीत नाराजी व्यक्त करून भारतीय जनता पक्षात व्यावसायिक कार्यकर्ते नाहीत, त्याबरोबरच रामायणाचा दाखला देऊन बिभीषण आणि हनुमान यांचं महत्त्व कमी होत नाही. महापालिका हे दुकान नाही, ते साधन लोकसेवेचं असून आणीबाणीवर बोलण्याचा तुम्हाला अधिकार तरी आहे का? तेव्हा तर तुम्ही समर्थन करत होता. लोकशाही परत आणणारे आम्ही आहोत. आणीबाणीत माझा बाप कारागृहात होता, त्याच्या यातना मी पाहिल्या आहेत. यदा यदा हि धर्मस्य या परिवर्तनासाठी तुम्हीच सारे कृष्ण व्हा, दुर्जनांच्या नाशासाठी पुढे या असं सांगून विजय आपलाच आहे असं विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त करून निवडणुकीच्या प्रचाराची सांगता केली. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. या तोफा थंडावत असतानाच सर्वच पक्षांनी शक्ती प्रदर्शन केलं. त्यातच ठाण्यातील शिवसेनेच्या प्रचारात आत्महत्या केलेले बांधकाम सूर बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांचा मुलगा अभिषेक परमार देखील सहभागी झाला होता. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या पत्नी परिषा सरनाईक ठाण्यातील वर्तकनगर आणि शिवाय शिवाईनगर तसंच लोकमान्य नगर या ठिकाणी रोड शोमध्ये तो त्यांच्या बरोबर सहभागी झाला होता. या प्रचार रॅलीच्या माध्यमातून शिवसेनेने परमार कार्ड जरी वापरलं असलं तरी यावेळी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या धमकीचं प्रकरण देखील उचलून धरलं होतं.
Thane varta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे varta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thane varta आता संकेतस्थळावर देखील. Thane varta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thane Varta dot com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
निरोगी शरीरासाठी शरीराला व्यायामाची गरज असते, तसंच प्रगल्भ लोकशाहीसाठी मतदानाची गरज असते. मतदान करायला विसरू नका. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा. तुमचं मत तुमची ताकद.
Thane varta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे varta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सतरामध्ये प्रत्येक प्रभागात बहुसदस्यीय पद्धत असल्यानं एका प्रभागातून मतदाराला एकूण चार जागा असून या चारही जागांसाठी मतदान करणं अनिवार्य असल्याचं महानगरपालिकेच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. मतदान केंद्रांवर असलेल्या बॅलेट युनिट मशीनवर सर्व मतदारांना समजेल अशी सोपी रचना करण्यात आली असून चार जागांकरिताच्या मतपत्रिकांसाठी चार रंगांची निवड करण्यात आली आहे. अ जागेसाठी पांढरा रंग, ब जागेसाठी गुलाबी रंग, क जागेसाठी पिवळा रंग आणि ड जागेसाठी फिकट निळा रंग याप्रमाणे चार रंगांच्या मतपत्रिका बनवण्यात आलेल्या आहेत. मतदारांनी अ जागेसाठी मतदान करताना पांढऱ्या रंगाच्या मतपत्रिकेवरील पसंतीच्या उमेदवाराचं निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबायचं आहे. तसंच जागा ब यासाठी गुलाबी रंगाच्या मतपत्रिकेवरील पसंतीच्या उमेदवार निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबायचं आहे. क जागेसाठी पिवळ्या रंगाच्या मतपत्रिकेवरील पसंतीच्या उमेदवारांचं निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबायचं आहे आणि ड जागेसाठी फिकट निळ्या रंगाच्या मतपत्रिकेवरील पसंतीच्या उमेदवारांपैकी निवडणूक चिन्हासमोर बटण दाबायचं आहे. तथापि एखाद्या मतदारास अपवादात्मक परिस्थितीत नापसंती दर्शवायची असेल तर त्यांना नोटा या बटणाचा वापर करण्याची सुविधा प्रत्येक जागेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एका मतदाराने चारही जागांकरता मतदान करायचं असून चार जागांसाठी मतदाराने प्रत्येक रंगाच्या मतपत्रिकेवरील एक मत असं चार वेळा मतदान करायचं आहे. एका मतदाराने चारपेक्षा कमी मतं दिल्यास देण्यात आलेली मतं देखील ग्राह्य धरली जाऊ शकणार नाहीत किंवा त्यांच्या मतांची मशीनमध्ये नोंद होणार नाही. मतदाराने चारही जागांसाठी मतदान केल्यानंतर आवाज आल्यानंतरच मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये मात्र मतदारांना तीनच जागांसाठी मतदान करायचं आहे. तीनपेक्षा कमी जागांसाठी मतदान केल्यास त्यांचं मत ग्राह्य धरलं जाणार नाही असंही महापालिकेच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर प्रधान सचिव तथा मुख्य निवडणूक निरीक्षक श्रीकांत सिंह यांनी निवडणुका सुरळीतपणे पार पाडण्याच्या दृष्टीनं प्रत्येक विभागाने चोख जबाबदारी पार पाडण्याच्या सूचना दिल्या. पोलीस आयुक्त परमवीर सिंग, महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल, पोलीस सह आयुक्त आशुतोष ढोंबरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त मकरंद रानडे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी बोलताना त्यांनी मतदानाच्या आणि मतमोजणीच्या दिवशी कोणत्याही ठिकाणी गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी, तसंच मतदानाच्या दिवशी यादीतील नावं तपासण्यासाठी मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात यावी अशा सूचना दिल्या.
बैठकीच्या प्रारंभी निवडणूक अधिकारी तथा महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टीनं केलेल्या तयारीची माहिती देताना ईव्हीएम मशीन सील करणं, प्रशिक्षण देणं, संवेदनशील केंद्रांबाबत घ्यायची खबरदारी याविषयी माहिती दिली. यावेळी जयस्वाल यांनी मतमोजणीच्या दिवशी तात्काळ माहिती उपलब्ध व्हावी या संदर्भात महापालिका मुख्यालयामध्ये नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात येणार असल्याचं सांगितलं. पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी मतदान केंद्रनिहाय सर्वतोपरी खबरदारी घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी आवश्यक तो बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याचं सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाच्या दिवशी मतदारांना आपलं नाव शोधण्यासाठी आता कुठेही धावाधाव करण्याची गरज नसून ठाणे महानगरपालिकेनं बनवलेल्या ठाणे वोटर्स सर्च इंजिनमुळे त्यांना आता एका क्लिकवर त्यांच्या नावाची माहिती मिळणार आहे. अशा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करणारी ठाणे महानगरपालिका राज्यातील पहिली महानगरपालिका आहे. महापालिकेच्या वतीनं या सॉफ्टवेअरचं अनावरण करण्यात आलं. मतदानाच्या दिवशी बऱ्याच वेळा मतदारांना आपलं नाव मतदार यादीत आहे किंवा नाही याची कल्पना नसते. अशा वेळी मतदान केंद्रांवर गोंधळ उडू नये यासाठी महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या संकल्पनेतून हे सर्च इंजिन तयार करण्यात आलं आहे. कोणत्याही मतदारास T M C voter search dot O R G या संकेतस्थळावर जाऊन आपलं नाव मतदार यादीत आहे किंवा नाही याची माहिती मिळू शकते. या सर्च इंजिनमध्ये मतदाराचं नाव, मतदाराचं संघाचं नाव किंवा मतदान ओळखपत्राचा क्रमांक यापैकी काहीही टाईप केलं तरी त्याची माहिती, तसंच त्यांच्या कुटुंबातील इतर मतदार असलेल्या व्यक्तींची माहिती, प्रभाग क्रमांक, मतदान केंद्राचा क्रमांक, त्याचा पत्ता अशी माहिती तात्काळ मिळू शकते. याबाबत बोलताना महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं सॉफ्टवेअर राज्यात पहिल्यांदाच ठाणे महापालिकेनं बनवलं असून या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मतदारांना एका क्लिकवर संपूर्ण माहिती मिळणार आहे. या सॉफ्टवेअरचा उपयोग सर्व मतदारांनी केल्यास मतदान केंद्रांवर ऐनवेळी होणारा गोंधळ टाळण्यास मदत होणार असल्याचंही संजीव जयस्वाल यांनी यावेळी स्पष्ट केलं.
Thane varta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे varta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thane varta आता संकेतस्थळावर देखील. ठाणे varta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे varta डॉट कॉम.
Thane varta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे varta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला Thane Varta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिवसेना आता आनंद दिघेंची नाही तर स्वार्थी लोकांची, मुख्यमंत्री. उद्याच्या मतदानाची तयारी पूर्ण आणि मतदारांना मतदार यादीतील नावं शोधण्यासाठी महापालिकेचं सर्च इंजिन. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणे वार्ता डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.